महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने जामखेड शहरातील महत्त्वाच्या अशा 19 ठिकाणावर 19 सौर ऊर्जेचे पथदिवे बसवण्यात येत असून जामखेड शहरात 19व्या शतकात ज्या महान संतांनी संजीवनी समाधी घेतली ते श्री शांतीनाथ महाराज यांच्या मंदिरासमोर जो सौर ऊर्जेवरील पथदिवा बसवण्यात येत आहे त्याचे उद्घाटन माझ्या हस्ते होत आहे. मी माझे भाग्य समजतो, कारण या दिव्याच्या प्रकाशामुळे शांतीनाथ महाराजांच्या भक्तांना उशिरापर्यंत त्यांचे दर्शन घेता येणार आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी केले. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने जामखेड शहरातील महत्त्वाच्या अशा 19 ठिकाणावर 19 सौर ऊर्जेच्या पथदिवे बसवण्यात येत असून त्यापैकी एक सौर दिव्याचे उद्घाटन येथील शांतीनाथ सेवा आश्रम या ठिकाणी भाजप नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य रघुनाथ आबा पोकळे, पवन राळेभात, संजय काशीद, शिक्षक नेते राम निकम, अमित जाधव, अंकुश उगले, राहुल उगले, चंद्रशेखर मोरे, सुधीर मोरे, ज्ञानेश्वर सानप, पुजारी नंदू खराडे आदी मान्यवरांसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. जामखेड शहरातील विंचरा नदी किनारी असलेला शांतीनाथ आश्रम असून श्री शांतीनाथ महाराज यांनी या ठिकाणी सन 1972 साली संजीवन समाधी घेतली होती. तेव्हापासून प्रत्येक वर्षी या आश्रमात ज्येष्ठ शुद्ध षष्ठीला संजीवन समाधी सोहळा संपन्न होतो. या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे दरम्यान हरिनाम सप्ताह व पालखी सोहळा होत असतो. हा हायमॅक्स दिवा बसवल्याने या परिसरातील अंधार दूर होऊन भाविकांना रात्री उशिरापर्यंत दर्शन घेता येणार आहे. त्यामुळे भाविकांमधून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. NAGAR VISION news network, Jamkhed.
नगर परिषद विकासाच्या निधीमधून माननीय माजी मंत्री आणि सध्याचे महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी सौर ऊर्जेवरील पथदिवे बसवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर जामखेड शहरामध्ये एक मोठे संत होऊन गेले, त्या संतांना शांतीनाथ महाराज म्हणतात. ते संत होऊन गेले, परंतु जामखेड तालुक्याला त्यांचा विसर पडला आणि एका महात्म्याचा विसर पडू नये हेतूने जामखेडच्या अगदी सुरुवातीला शांतीनाथ महाराजाचे संजीवन समाधी स्थळ आहे आणि या संजीवन समाधी स्थळावरती या ठिकाणी सौर ऊर्जेचा दिवा असावा की जेणेकरून लाईट गेला तरी सामान्य माणसांना, भाविकांना या ठिकाणी दर्शन घेता यावं, या ठिकाणी महाराजाच्या सानिध्यात काही काळ थांबता यावं, या मोठ्या उदात्त हेतूने माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी सूचित केलं की जामखेड शहरामधल्या ज्या ज्या जे चांगल्या ठिकाणी आपल्याला हे पथदिवे लावता येतील ते लावावेत. त्यामध्ये देवस्थान आहेत, मस्जिद आहेत, नंतर कब्रस्तान आहे, नंतर स्मशानभूमी आहेत, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळजवळ दिवे 19 पथदिवे या ठिकाणी लावण्याचे आज सुरुवात झालेली. त्यातला पहिला पथदिवा जामखेडला मार्गदर्शन असणारे शांतीनाथ महाराज यांच्या दारामध्ये बसून ही सुरुवात झालेली. निश्चितच हा पथदिव्याचा प्रकाश जामखेडकरांच्या काळजा काळजामध्ये पोहोचेल आणि जामखेड एक शांतिमय शहर किंवा संतांची भूमी म्हणून ते आता नवीन उदयोन्मुख होईल अशी अपेक्षा या ठिकाणी या पद्धतीवर लावण्याच्या वेळी व्यक्त करतो.